हॅलो सगळ्यांना नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मी आज ब्लॉग करत आहे नवीन. माझे जे काही थोडक्यात ब्लॉग करण्याचं कारण की माझे जे पेंडिंग काम आहेत ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. कारण की 10 दिवस गणपती बाप्पा होते आपल्या घरात, तर गणपती बाप्पा आल्यापासून ते गणपती बाप्पा विसर्जन होईस्तोपर्यंत ना खूप टाईम गेला त्याच्यामध्ये. दुकानात येणं खूप कमी होतं शॉपमध्ये. आणि मी घरी काम करून माझं फॅशन डिझायनिंगचा कोर्स झालेला आहे, तर मी फॅशन डिझायनिंगचा कोर्स झाल्यामुळे मी माझं थोडं छोटंसं असं मी माझा बिझनेस चालू केलेला आहे आमच्याच एरियामध्ये. आणि त्या दिवसामध्ये माझी खूप पेंडिंग कामं राहिली, कारण की गणपती बाप्पा आले, त्याच्या आधी साफसफाई वगैरे झाली, गणपती बाप्पांचं स्वागत, त्याच्यानंतर त्यांचे रोजची सेवा गणपती बाप्पांची, परत विसर्जन आणि त्याच्यामध्ये दुकानात येणं खूप कमी वेळ होता, टाईम मॅनेज नव्हता होत. आणि मी आता प्रयत्न करणार आहे की आणि मी आता सध्याला यूट्यूबवर 2 महिने झाले असतील की मी यूट्यूबवर काम करायला सुरुवात केलेली आहे. आणि यूट्यूबवरचं पण काम मला सांभाळायचं आहे आणि माझं जे आधी चालू होतं ते सुद्धा काम मला कंटिन्यू करायचं आहे. प्लस माझं घरचं काम, मला घरातलं सुद्धा सगळं आवरून यावं लागतं. आणि त्यामुळे जे काही माझं रुटीन आहे ते जरा अस्तव्यस्त झालेलं होतं या 10-15 दिवसामध्ये. ते आता परत बॅक टू वर्क आता आपण येणार आहोत. तर माझं थोडक्यात मला तुम्हाला माझं पेंडिंग काम दाखवायचं आहे की किती माझं पेंडिंग काम आहे. पण तुम्ही प्लीज माझं जे काही पसारा असेल त्याच्याकडे लक्ष देऊ नका, माझं जे पेंडिंग काम आहे ते फक्त बघा. सो चला आपण बघूया माझं काम काय. पहिल्यांदा मी तुम्हाला मला जी साथ देते माझी मशीन, शिलाई मशीन, ही माझी शिलाई मशीन आहे. मी यूट्यूबचं काम करायला सुरुवात करायच्या आधी मी या मशीनवरती काम करायचे, म्हणजे इथं मी सुरुवात केली इन्कमला. हे पहिलं सोर्स होतं माझं. त्याच्या आधी मी भरपूर जॉब्स वगैरे केले, पण मग लग्न झाल्याच्यानंतर हे पहिलं होतं. आणि हिने मला खूप काही दिलेलं आहे, सो हिच्यासाठी खूप thank you. आणि आज मला हे अर्जंट होतं. आज मी लाईव्हमध्ये कटिंग करत होते, तुम्ही जर बघितलं असेल तर लाईव्हमध्ये कटिंग करता हेच मी कटिंग करत होते. आणि आता अर्धा निम्मा शिवून झालेला अर्जंट आहे, मला संध्याकाळी ते द्यायचं आहे. तर मी आज ते 8-9 वाजेपर्यंत बसून ते कंप्लीट करेल, ते देऊन टाकेल. प्लस ही साडी खाली आहे, तिला पिको फॉल करायचा होता, सो मी ती पण करून टाकलेली आहे. आणि सेकंड ही माझी दुसरी मशीन आहे. सहसा मी हिचा यूज करत नाही, इथं यूज करत नाही मी, हिचंच जास्त यूज करते. ही अशीच असते थोडक्यात. खाली खूप पसारा आहे, जे काही म्हणतात ना, कपडे उरलेले आहेत, छोटे मोठे कपडे ते खाली आहेत, तो ते मी तुम्हाला दाखवत नाही. आणि हे माझं पेंडिंग काम आहे. हे बघा, हे 1 2 3, हे पेंडिंग काम आहे. इथे पण पेंडिंग काम आहे. हे ब्लाऊज शिवायचे आहेत, पेंडिंग काम आहे. इथे पण पेंडिंग आहे, हे पण पेंडिंग काम आहे. इथे खाली पण पेंडिंग काम आहे. साड्यांना मी पिको फॉल करते, परत फॅशनेबल ब्लाऊज शिवते, प्लस ड्रेस, पंजाबी ड्रेस शिवते, प्लस हे तुम्ही रिंग जर बघत असाल, ज्या ताई टेलरिंगचं ज्यांचा कोर्स झाला, ज्यांचा फॅशन डिझायनिंगचा कोर्स झालेला आहे त्यांना हे माहिती असेल, ज्यांचा आरीवर्क झालं त्यांना माहिती असेल हे आरीवर्कचं रिंग आहे. जे ज्यांना फॅशनेबल ब्लाऊज आवडतात त्यांच्या ब्लाऊजला डिझाईन करण्यासाठी, आणि मी ते सुद्धा करते, डिझाईनला वर्कसुद्धा करते. मी कधी जर आला इन फ्युचर माझ्याकडे डिझाईनचा ब्लाऊज आला तर मी ते तुम्हाला नक्की तुमच्याशी शेअर करेल. मला आवडेल तुमच्याशी शेअर करायला. आणि आपलं माझं छोटंसं बॉक्स आहे ज्याच्यामध्ये छोटे मोठे सामान ठेवलेले आहेत, थोडक्यात बटणं वगैरे असे काही जे असे इकडे तिकडे पडून हरवले जातील ते आहेत. इथे वरती इथे मी थोडासा स्टॉक ठेवला होता, मग कपडे आणलेले सेलिंगसाठी ते होते. आणि हे लेस आहेत, जेवढं लागेल तेवढं आणलेलं आहे. थोडंफार मी घरी ठेवलेलं आहे स्टॉक, थोडंफारच आणलेलं आहे कारण की इथे धूळ वगैरे खूप बसते, त्यामुळे मी जास्त नाही आणलेलं आहे. फॉल्स साड्यांना लावायला फॉल, हे दोऱ्यांचे बॉक्स आहेत, हे बटणं, हुक जे काही लागतं ना ते छोटं मोठं, हे जे थोडंफार म्हणजे बटणं, हुक, जे पेपर लागतात थोडक्यात ते सगळं आहे. आणि बस ऑलमोस्ट मी तुम्हाला दाखवलेलं आहे, एवढंच आहे. आणि माझा देवबाप्पा आहे माझ्या शॉपमधला, जिथे मी रोज देवाच्या पाया पडते, प्रार्थना करते माझं यूट्यूब चॅनल ग्रोथ होऊन दे आणि मला माझे बिझनेसमध्ये मला ग्रोथ मिळून दे, बस, बाकी काही नाही. आणि व्हिडिओ करण्याचं कारण एवढंच आहे की माझं जे पेंडिंग वर्क आहे, थोडक्यात पेंडिंग वर्क दाखवायचं काम केलेलं आहे मी, की मी बघा किती काम करते. ओके. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर भेट द्या नक्कीच माझ्या चॅनलला. जर व्हिडिओ न बघत असाल तर माझ्या चॅनलला भेट द्या, लाईक करा.